ऊन लागतंय सावलीला, ऊन लागतंय सावलीला, दिसतंय का हो आपल्याला? ऊन लागतंय सावलीला, दिसतंय का हो आपल्याला? तहान लागते पाण्यालाही, कळत नाही आपल्याला. तहान लागते पाण्यालाही, कळत नाही आपल्याला. भूक लागते अन्नालाही, माहीत नाही आपल्याला. भूक लागते अन्नालाही, माहीत नाही आपल्याला. फरक इतकाच, सावलीला उन्हाचा चटका कळला म्हणून ती इतरांसाठी छाया झाली. फरक इतकाच, सावलीला उन्हाचा चटका कळला म्हणून ती इतरांसाठी छाया झाली. पाण्यालाही तहान लागलीये, पण ती इतरांच्या क्षुधा शांतीची. आणि अन्नालाही भूक लागलीये, ती इतरांची भूक भागवण्याची. माणसातली माणुसकी ही जागृत व्हावी इतकंच. नमस्कार. Poem कट्टासाठी मी पहिल्यांदाच आली आहे. मी Dr.Pritirani Juwekar, कोपरखैराणे, नवी मुंबई येथून आली आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे सारं सारं. सारं म्हणजे या सृष्टीत जे काही आपल्याला दिसतंय ते सगळं काही. किती सोपं होईल ना जर अवघं विश्व बोलू लागेल. किती सोपं होईल ना जर अवघं विश्व बोलू लागेल. पान, फूल, दगड, पाणी आपली मतं मांडू लागेल. पान, फूल, दगड, पाणी आपली मतं मांडू लागेल. भावना त्यांच्याही मग जिवंत वाटू लागतील. भावना त्यांच्याही मग जिवंत वाटू लागतील. तेही बहुधा त्यांचे हक्क हट्टाने मागू लागतील. तेही बहुधा त्यांचे हक्क हट्टाने मागू लागतील. इथे जवळच कानाकोपऱ्यात बरंच काही घडत असतं. आत्ता आपण सध्या इथे सगळे बसलोय, अगदी एसीच्या हवेत अगदी निवांत बसलोय, पण या कानाकोपऱ्यात छोट्या मुंग्या असतील, काही कीटक असतील, काही अगदी सजीव निर्जीव ज्या काही गोष्टी, त्यांना काय आतवेदना होत असेल ते आपण नाही जाणत. इथे जवळच कानाकोपऱ्यात बरंच काही घडत असतं जे आपल्या उघड्या डोळ्यांना तरी कुठे दिसत असतं. खरंच मुक्या वेदनांना आणि आनंदालाही आता बोलता यावं. खरंच मुक्या वेदनांना आणि आनंदालाही आता बोलता यावं. हो, मी इथे दुःखात सुखात सारं सारं सांगता यावं. हो, मी इथे दुःखात सुखात सारं सारं सांगता यावं. ठसठसत असतं काहीतरी मनात शरीरात. ठसठसत असतं काहीतरी मनात शरीरात, त्याने त्याचंच व्यक्त व्हावं.
ठसठसत असतं काहीतरी मनात शरीरात, त्याने त्याचंच व्यक्त व्हावं. धमन्यात वाहणाऱ्या रुधिरागत त्यानेही आता प्रवाही व्हावं. धमन्यात वाहणाऱ्या रुधिरागत त्यानेही आता प्रवाही व्हावं. हे पक्षी ते झाड, हे पक्षी ते झाड, ते रान हे माड, तो चंद्र हा चाफा, ते आभाळ या वाफा, तो चंद्र हा चाफा, ते आभाळ या वाफा, सारं सारं बोलकं व्हावं. हो मी आहे दुःखात सुखात, सारं सारं सांगता यावं. हो मी आहे दुःखात सुखात, सारं सारं सांगता यावं, सारं सारं सांगता यावं.